Welcome back to my channel. तर आज ना आमच्याकडे KanyaPujan आहे, तर त्याचीच इथं स्वयंपाकाची तयारी माझी सुरू होती. तर आत्तींना इकडं पुरीचं पीठ दिलं होतं, तर आत्तीने मला तोपर्यंत इकडं मळून दिलं आणि इकडं माझी एक भाजी बनवून झाली होती. आणि दुसरं म्हणजे इथं गोडामध्ये ना मी शिरा बनवायला घेतला होता, तर त्याच्याच तयारीला इथं लागले होते. आणि हे बघा काळ्या चण्याची भाजी बनवली हरभऱ्याची. तसं तर नवरात्रामध्ये ना देवीला पुरी आणि हे जे काळे चणे असतात ना ह्याचा सगळ्यात मोठा मान आहे, त्याच्यामुळे हे दोन पदार्थ म्हणजे आवर्जून बनवायचे. गोडामध्ये आपण काही बनवू शकतो. आणि दुसरं म्हणजे जे आपण नवरात्रामध्ये जी भाजी बनवतो म्हणजे आता आपण कन्यापूजनासाठी वगैरे, तर त्यात कांदा आणि लसूण चालत नाही, त्याच्यामुळे ते न घालता भाजी बनवावी लागते. आणि इथं बघा आता मी शिरा मी बनवलेला आहे, पण अजून शिजायचा आहे, झाकून ठेवला की एकदम व्यवस्थित होईल म्हणलं. जास्त रवा नाही घातला कारण परत थंड झाल्यानंतर खूप ड्राय होईल म्हणून. आणि हे घरातल्यांसाठी भाजी बनवली होती बटाटे शिजवून घेऊन. ते म्हटलं आता हे आरोचे पप्पा आणि आजोबांसाठी होते, आता मी आत्ती तर नाही ना खाणार, आणि बाकी काय मग मुलांना होईल म्हटलं आरो असताना ते. आणि त्याच्यानंतर मग मी इथं स्वयंपाकाला ला म्हणजे पुऱ्या लाटायला घेतल्या होत्या, पण आस्ताची मध्येच लुडबुड सुरू होती की मम्मा दीदी त्या सगळ्या कधी येणार आहेत, मग मी कोणता ड्रेस घालू, मी बांगड्या कोणत्या घालू, मग ते तिचं तिचं चालू होतं. आणि मग तिच्या तिला बोलत बोलत मग मी इकडं पुरी तळायला घेतली होती आणि ती बराच वेळ वाट बघत होती. आणि त्यात कसं झालं की आता रविवार वगैरे असेल तर कसं होतं की सकाळी म्हणजे लवकर होऊन जातं ना KanyaPujan, आपण आवरतो. पण आता मुलांचे स्कूल सुरू आहेत, त्याच्यामुळे ते पाच वाजता स्कूल नाही येणार, मग त्याच्यानंतर ते आवरून घरी आपल्या येईपर्यंत लेट होणार ना, असं झालं. आणि आस्था दुपारपासून वाट बघत होती. <laughs> आणि इथं तुम्ही बघू शकताय बघा किती छान आणि एकदम अशा टम्म फुगलेत ना पुऱ्या, मस्त झाल्या होत्या पुऱ्या. पण आता ठीक आहे, मस्तच म्हणायच्या, कारण आता आपण खाऊ तर नाही शकणार <laughs> उपवासामुळे. तर हे बघा इथं असे एकदम टम्म फुगल्या होत्या छान. म्हणजे असं स्वयंपाक आपण करत असतो आणि असं छान पदार्थ बनवले की आपल्याला जरा जास्त उत्साह येतो ना. आणि इथं मग आता मी फ्रेश होऊन आले, कारण मुली येऊन थांबल्या होत्या, तर म्हणलं पटकन त्यांच्या औक्षणाची तयारी वगैरे करूया म्हणून इथं तयारीला मी लागले होते. आणि इकडं बघा सगळेजण इथं हॉलमध्ये बसलेले आहेत, पण काय एवढं लाजत होतं तुम्हाला सांगू, म्हणजे असं त्यांना कधी सवयच नाही ना जास्त असं कॅमेराची वगैरे असं, त्याच्यामुळे. आणि इथं बघा काल तुम्हाला म्हटलेलं मी सांगोला देवीला गेलते तेव्हा चुनरी वगैरे घेऊन आले. आणि हे जे बेल्ट आहेत ना ते आरोच्या पप्पाने आणलेत, मला खूप आवडले ते, म्हणजे असं ते त्यांच्या मनाने घेऊन आले होते ना त्याच्यामुळे. आणि थोडेसे सुट्टे पैसे वगैरे त्याच्यामध्ये ठेवले होते, ते आपण दक्षिणा देतो अकरा एकवीस जे आपल्याला द्यायचं आहे ते म्हणून. आणि गिफ्ट पॅक मला करायचे होते, पण मला टाईमच भेटला नाही आणि एवढी दगदग आणि एवढी पळपळ सुरू होती, म्हणून म्हटलं जाऊ दे आता नेक्स्ट टाईम परत कधी तर असं पॅकिंग वगैरे छान करून देऊ म्हणून. आणि इथं आता मग कन्यापूजनाला मी सुरुवात केली, पण सगळ्यात कडेला आस्थाच बसली होती, त्याच्यामुळे सुरुवात ह्या आस्थापासूनच झाली. आणि इथं ना काय झालं की थोडंसं आपण व्लॉगसाठी शूट घेतलं होतं आणि थोडं मिनी व्लॉगसाठी शूट घेतलं होतं, त्याच्यामुळे इथं दोघी तिघींचं पाया पडलेलं ह्याच्यामध्ये शूट नाही झालं, कारण ते मिनी व्लॉगमध्ये शूट झालेलं आहे, त्याच्यामुळे थोडीशी लिंक तुटल्यासारखी होईल तुम्हाला, पण ठीक आहे आता. तर आस्था पण अशी खूप उत्सुक होती की हे कशासाठी मम्मा करायचं, ते कशासाठी करायचं असं नाही का. आणि ती खूप हसत होती, बाकीच्या मुली पण सगळ्या लाजत होत्या. आणि तसं तर तुम्हाला सांगायचं म्हणलं तर ना नवरात्रामध्ये ना KanyaPujan अवश्य करावं, कारण आपण ह्या ज्या कन्या पुजतो ना हे साक्षात देवीचं रूप असतं. आणि देवीचं रूप म्हणजे ना महालक्ष्मी, MahaSaraswati आणि MahaKali शक्तींचं हे प्रतीक असतं. त्याच्यामुळे ना कन्यांना जेवण देणं, त्यांची सेवा करणं, त्यांचं पूजन करणं म्हणजे ना साक्षात आपण देवीचं पूजन करण्यासारखं असतं. आणि म्हणूनच ना देवी खूप प्रसन्न होते आणि आपल्या घरात ना कायमच सुख समृद्धी आणि शांतताही नांदते. आणि आपल्या मेन उपवास जे असतात ना नऊ दिवसांचे, तर त्याला खऱ्या अर्थानं परिपूर्णता येते. म्हणजे आपलं नऊ दिवसाचं नवरात्र खऱ्या अर्थानं पूर्ण झाल्यासारखं होतं. म्हणून KanyaPujan हे अवश्य करावं. आणि इथं बघा आता तुम्हाला म्हटल्याप्रमाणे मुली खूप लाजत होत्या त्या, कारण ना आता तुम्ही सिटीतनं वगैरे बघताय तर KanyaPujan बऱ्यापैकी सगळेच करतात आणि मुलींना सवय असते सगळ्यांच्या घरी जायचं इथं. तर तसं इथं ना गावाकडे असं नाही आहे, म्हणजे इथं मी राहते इथं तर शक्यतो कोणाच्यातच असं नाही, मी एकटीच KanyaPujan करते इथं. आणि त्याच्यामुळे असं मग ती मुलींना पहिल्यांदाच येतो आपण आणि मग ते मी त्यांचे पाय धुणं किंवा मी त्यांच्या ते पाया पडणं त्यांना असं खूप अवघडल्यासारखं वाटत होतं. आणि मग माझे तिकडे KanyaPujan सुरू आहे तोपर्यंत इकडे आत्तीने ना त्यांना जेवणासाठी ताट बनवायला घेतले होते, कारण एक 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 सगळ्यांचं पूजन होईपर्यंत बराच टाईम गेला ना त्याच्यामुळे. आणि मग इकडे सगळ्यांचं आवरून घेतलं आणि आता आस्ता सकट नऊ मुली झाल्या होत्या आणि कंजकमध्ये एक मुलगासुद्धा म्हणजे बसवायचा असतो जेवायला, म्हणून आरव दादाला बसवायचं म्हटलं. पण आता सध्या हे सगळं शूट जे चालू आहे ते सगळं आरव दादाच घेत होता, कारण आरव दादाचे पप्पा आजोबा घरात नव्हते आणि आरवचे पप्पा असते तर त्यांनी शूट घेतलं असतं. आणि इथं मग आता आरव दादाला मी ऑप्शन वगैरे करत होते, वळून घेत होते, तोपर्यंत हे जे शूट आहे ते असताना घेतले आपल्या बरं का. <laughs> आणि आरव दादाला पण असं झालं की ज्यावेळेस त्याचं मी ऑप्शन केलं, त्याला दक्षिणा दिला आणि त्याला नमस्कार घातला, तर त्याला असं वाटलं की मम्मा माझ्या पाया पडतात म्हणून त्याला अवघडल्यासारखं वाटत होतं.
हम्म.
आणि इथं त्याने खूप हेल्प केली मला जेवायला बसायच्या अगोदर, त्याने सगळ्यांना जेवणाची ताटं वगैरे नेऊन दिली, कारण मला पण आता आठ नऊ दिवसांचा उपवास होता आणि थोडंसं विकनेस आल्यासारखं झालं, दगदग पण जास्त होत होती, मला थोडीशी चक्कर येत होती, म्हणून त्यानं परत जेवणाचे ताटं वगैरे सगळ्यांना दिली.
हम्म. आता राहू दे, परत का ठेवते.
आणि असंही त्याला असं काही घरात कार्यक्रम वगैरे असेल तर त्याला खूप मनापासून हेल्प करायची असते मम्माची.
हा, जेवायला सुरुवात करा, चला घ्या. हो. अगं लाजायला लागले का काय तुम्ही?
आणि किचनमध्ये पण कसं झालं की फॅन नाही ना लावू शकत, देवी पुढं आपण दोन समया लावलेले त्याच्यामुळं, आणि मग ते असं गरम खूप होत होतं मी स्वयंपाक वगैरे करताना, त्याच्यामुळे मला असं थोडंसं जास्त लो झाल्यासारखं वाटत होतं. मग म्हटलं इथं परत बाकी कमी जास्त आत्तीने बघितलं तोपर्यंत पाच मिनटं मी हवेला बसले होते.
आस्था काय द्यायचंय दीदीला विचार की त्या काय द्यायचंय का म्हणा, त्या दीदीला विचार की. नाही.
आरवचे पप्पा आणि आजोबा थोडंसं कामानिमित्त बाहेर गेले होते, म्हटलं तर त्यांचं यायचा टाईम झालं होतं, परत सगळे जेवायला बसतील म्हणून म्हटलं मुलींचं जेवण होतंय तोपर्यंत बाकी पण पुऱ्या म्हटलं सगळ्या बनवून घेऊया. आणि इकडं बघा आता एक दोघींचं जेवायचं बाकी होतं, आता त्यांना मला सोडायलाही जायचं होतं कारण खूप अंधार पडला होता बाहेर.
हा, नाही मी काय लगेच आले असते सोडून. हा नाही नाही झालं झालं इथे.
किचनमधलं आवरून घेतलं आणि मग मुलींना त्यांच्या घरी जाऊन सोडून आले तिथं, कारण आता एवढ्या ह्याच्यासाठी ते आपल्या घरी आले तर नाही अंधारात कुठं सोडणार ना त्यांना, म्हणून त्यांना सोडलं त्यांच्या घरी.
आले आले.
आरो दादा पण होता माझ्यासोबत, आम्ही दोघं परत मिळूनच आलो.
चला आरो सोडून आले त्यांना, आता घरी. चला मग, कसा वाटला तुम्हाला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye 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 bye. <laughs>